हो का बाई, एवढं झालं आणि सांगितलंही नाही. आ कशी ग आई? बाई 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 बाई, अन तू किती म्हणजे तू काय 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 अशी झोपीत होती का? एवढी मोठी पोत पडली, तुला समजलं नाही? अहो माय बाले काय सांगू बिचारे, मला खरंच कळलं नाही ना बाई. अन कोई पडली तर ध्यानच नाही ना. पडल्यावर दिसली ना बाई, त्या गंगीनं चाटली व माय बाय. गंगीनं इतकं हरामपणा केला, तिला दिसली त्याच दिवशी दिसली म्हणते तिले. अन सांग, आम्ही 4 दिवस सारं घर नाही गाव झाडलं असं म्हण. अहो माय बाई, दिनू ना तर 7 खेप नाही 10 खेप ते गावातून सारे त्यानं चक्रा मारला. याचं नाही त्याचं कोठं, त्याचं नाही कोण नशीन घराची साफसफाई केली असं म्हण. समध्या जणीनं मी ज्याच्या त्याच्या घरी गेली ना तिनं सगळ्यांनी शोधलं. आणि गंगीने दिसल्यावर गंगीने दिली नाही, चोरून ठेवली बाई. 4-5 दिवस आमचे असे गेले म्हणलं बाले की म्हणजे घालला घास अंगी नाही लागला. आपल्या घरी कोणी जेवलं नाही ना काहीच नाही. ना असं वाटे बाई काय म्हणजे एवढं मोठं सांग बाले, हा 3 लाखाच्या आसपास होती ना, उशीक तिलशीक होती का माय बाई? हो ना, मग एवढी मोठी पोत तू घालून राहिली तर मग तुलाही काळजी पाहिजे आई. हा मग काय झालं बा आता त्या काकूचं कसं मग आता? तिचं काय व मुरदाळ्या बोळीचं लाज ना शरम बेशरम कोण्याकडची. अव लयच निर्लज्ज बाई हाय ना बाई. पण आता हे पाय तिच्या घरच्यासाठी असं मन दुखते, उलशिक दे अशी लढत लढत आलती व लोक असे. हे पाय आता लेकरं उली उली तिला खेळून देऊन राहिले, मलाच खराब वाटू राहिले बाई काही म्हण. हे पाय पोत तर चोरली त्या गंगीनं बाई, पण अपराधाची भावना मलाच होऊन राहिली.
काय झालं आई, काय झालं?
काही नाही काही नाही. ए हो आज घरीच आहे ते, सुट्टी होती तिले. <laughs> हो मी येतेच. आ येते मी. मला म्हणजे भेट घेतो तो. एवढं मोठं प्रकरण झालं काहीच नाही सांगितलं, मी येत नव्हते उभे उभे. एवढं टेन्शन तुम्हाला काच माय सांगणं सुंगणं काच बाई. मला तर वाटे मला काही म्हणजे काय झालं माझ्या जीवनातलं काही म्हण बाई. मी लयच असं वाटे बाई आपण एवढं नुकसान केलं, जसं जसं नुकसान केलं पोराचं. दिनून मला गाडी घ्यायच्या बाबतीत ठेवायला म्हणे तर मी त्याला दिलं नाही. मी म्हणलं सांग बाई दिनू म्हणे का बाई मला गाडी घ्यायच्या बाबतीत ठेवतो म्हटलं, गहाण ठेवतो म्हटलं तर दिली नाही आणि खसकन हारून टाकली. हा मला नव्हता म्हणत पण मनातल्या मनात तर म्हणत होता ना. मला कानकोड्यासारखंच वाटे बाई बाले तू काही म्हण असं वाटे बाई आपण 80 रुपया कमावला नाही आणि सारं गमावून टाकलं.
काय झालं?
पप्पा पप्पा, आजीचा फोन आहे, काहीतरी हरपलं आजीचं.
तू आजीचं हरपेले काय सापडेल काय? वा मामाच्या इकडचं यायचं तो मामाचं डोकसं हरपेलाय, तो आबाचं चित्त हरपेलाय, तो आजीचं हरपलं का आता काही? त्याची चलिंद्र जागेवरच नाहीत ना.
नाही नाही, वस्तू हरपली ना. तुम्ही हे जे म्हटलं हे नाही हरपलं, वस्तू हरपली, वस्तू काहीतरी.
हा बरं ठेवते. हो येतेच मी. हो नाही संध्याकाळचीच येते. हो पोरायले सुट्ट्या आहेत, उद्याच रविवारच आहे. हो येते मी.
लागला तो मायाचा दौरा, बॅग तर बातच भरते, घरचं काही काळजी नाही.
अहो मी काय म्हटलं, बरे आले तुम्ही. अहो माहिती आहे का आईचं मंगळसूत्रच हरपलं होतं.
काऊन तो बाबाले घर सापडलं नाही का? असे कसे हरपले?
काय हो, पानसट जोक करता. आईचं मंगळसूत्र खरंच हरपलं होतं ना बाई, माहितीये का? ती मंगेशची आई आहे की नाही, गंगू काकू, तिला सापडलं होतं, तिनं घेऊन ठेवलं, चोरून ठेवलं, लपून ठेवलं. सांगा, असं करत घरातले घरात लोक. बरं मी काय म्हटलं, नाहीतर आता सुट्टी आहे 2 दिवसाची, पोरं आणले तर मी जाते म्हटलं हा.
ते आता तपास समितीत गेली का तू आता? नाही म्हणजे पोलिसाचं काम तूच करून राहिली का, का सीआयडीत घुसली? नाही आता कोणाचं काही वस्तू हरपली तर तुला जावं लागतं शोधायला.
मला शोधा नाही लागत, सापडली. पण एवढी मोठी वस्तू हरपली होती त्यांची, तर चालली मी भेटीला आईच्या, जशी सुट्टी आहे म्हणून. चलो म्हणे, होमवर्क कंप्लीट कर. तुमचा स्वयंपाक करून ठेवतो, दसम्या करून ठेवतो, 2 दिवस पुरतात, दसम्या काही खराब होत नाहीत. दसम्या आणि पापडाची चटणी करून ठेवतो, 2 दिवस जेवा. उद्या संध्याकाळी मी डबा घेऊन येतोच. उद्या संध्याकाळी नाही झालं तर परवाच्या दिवशी सकाळी तर बरं हजरच आहो.
आई आई, आपण मुक्कामी थांबणार ना मामाकडे? मग माझा नाईट ड्रेस घेऊन येतो, मामीला दाखवेल ना मी नाईट ड्रेस माझा.
काही पसारा घेऊ नको मुनी, एका दिवसासाठी जा लागते आपल्याला उगाच पसारा घेणं.
इले तर फक्त माझ्या घरी जायले कारणच पाहिजे, कुठली सुटली की निघाली.
सांग, 2 दिवसाच्या पहिले सामान भरलं, पण आज मला ध्यानात येत नाही की मी साबुदाणा कायच्यात भरला. काय मग माय म्हणलं उसाक भिजू घालतो आणि उसळच करतो आज. उपास आहे मले, तर तेली बी आवडते तर ते बी खातीन उलसीक उसळ. साबुदाणाच नाही दिसून राहिला बाई, कायच्यात भरला. त्या रोजी आणला ना रमेशनं, पण बंद पाकिट आणलं साबुदाण्याचं, शेंगदाण्याचं, भगर आणला. आता भगर काही खा नाही वाटून राहिला, म्हटलं साबुदाणाच भिजू घालतो जरासा, तर तोही दिसत नाही माय. काय बाई येड्यासारखं. याच्यासाठी ना ते पुडक्या पाडक्याच पुरल्या. याच्यात टाकलं नाही ना म्या, मला वाटतं बाई या वाडग्यात टाकलं वाटते. हे वदरल्या वाडग्यातच भरलं व, बरोबर आहे, याच्यातच भरला म्या शिल्लक सौदा आणि उरला सुरला योगिताला नेऊन दिलं. अन बरोबर आहे. आणि माझ्याजवळ नाही डबे डुबे काही भरायले, तिच्याजवळ नेऊन दिले, याच्यातच टाकला हो साबुदाणा. सांग, इकडे धुंडाळून राहिली, असं होते येड्यासारखं.
काय व, काऊन मनानं बडबड करून राहिली, पिसं लागले काय?
<laughs> हा, पिसं लागलं. अव साबुदाणा त्या रोजी रमेशनं आणला आणि म्या या वदरल्या गुडात टाकलाय बा. आणि इकडे पाहून राहिली. <laughs> आज म्हणलं साबुदाणा भिजू घालतो जसं मला बी उपास आहे तर मग मी बी खातो आणि तुम्ही बी खा.
साबुदाणा? मग तू उपासावर का मला उपास करायला लावतो काय? माझ्यासाठी भाकर टाक बापा.
अव तुमच्यासाठी भाकर टाकतोच ना, पण आता म्हणलं उलसा खासान ना का उसळ? तुम्हाला तर भली आवडते उसळ. आलू हाय, आलू टाकतो, हिरवी मिरची हाय. हा, या बाजारात रमेशनं शेंगदाणे आणले, सारंच आणलं. म्हटलं शेंगदाण्याचं कूट टाकतो साजरं, मस्त उसळ करतो साबुदाण्याची.
कर ना कर एका बरी, खाईन ना मी. पण मला भाकर बी करतो बा, माझ्या दिवसभर त्या उसळीवर नाही राहणं होणार.
नाही जी, तुमच्यासाठी भाकरी करीन ना, उसळी करतो. द्या बरं तेवढं गुण काढून तो खाली, त्याच्यातच भरलं म्या.
अ ते कोण नाही ठेवतो मांडून आणि ते नेऊन कोण नाही दिलं दिलं ते योगिताच्या घरी काय दिलं ते?
सांगा आता, एवढाला आणलं त्यानं, आपल्या घरी काय भांडे कुंडे आहेत का भरेले? हा, मग असं पुडकं याच्यात ठेवा, उंदरं होतात सारे. हा, आता तो एक उंदीर इतका उड्या मारून राहिला, किराणा दिसते ना घरात, त्याला खायला भेटलं तो का निघते. हा, आणि असं सारं मग खराब करून टाकत होता, म्हणून तिच्या घरी नेऊन दिलं. तिच्याजवळ लय डबे आहेत, म्हटलं भरून ठेव, मला लागलं तसं तसं नेत जाईन मी. काय आता आपल्या घरी मांडावं इतक्या तीन तीन तिकडे काय काय भरता याच्यात, म्हणून उले उले ठेवलं आणि बाकीचं तिला नेऊन दिलं.
हो ना, आपण फालतू त्याच्या याच्यात मग आपल्याला डबे पाहिजात नाही, डबे पाहिजात असले, डबे डुबे असले कसं भऱ्या सवरायला बरं होते नाही तुले?
हा, डबे डबे असले तर बरे असं, पण कालेच आता आपल्याला कालेच एवढं रिकामे काम, काय काय डबे न डबे, काय गरज आहे व फालतू घासा घुसायचा कुटाणा. हे एवढंच बरं आहे आपल्याला, पुडके पाडके भरल्या जातात. आणि योगिताच्या अन्नातले लय डबे आहेत तिच्याजवळ. <laughs> तिले म्हणलं मा सौदा तोच घरी ठेवत जाय, मला लागलं तसं तसं नेत जाईन. <laughs> हाशे मग म्हणे आत्या हे डबे घेऊन जा. म्हटलं हा, तूच ठेव माय, तूच घास म्हटलं ते डबे आणि मा सौदा भरून ठेव. <laughs> तिचे डबे का आले आणू माय मी, मला काय घे <laughs> म्हणून म्हणलं काही काम नाही, तिच्याजवळ राहते.
हा, इले डबे आणून द्या लागतात एक दोन चार.
सांग आता तिकडे काय चालले, मला हा गुण काढून दे ना, याच्यातच भरला ना म्या साबुदाणा, त्यातच टाकला आणि संगदानी मला वाटते त्यातच आहेत वाटते बाई, आणि रवायचं पुडकं होतं ते मी त्यातच टाकलं वाटते, सबन एकातच ठेवलं ना मी ते. द्या बरं तेवढा गुंड काढून.
हो हो, थांब, पाय धुऊ दे.
चल बाई, एवढे भांडे घासते, आज काही करतच नाही, खूपच ऊन तापून राहिलं आणि जीव असं घाबरून राहिला माझा. असं साखर पाणी करू का नाही तर लिंबू सरबतच करते, थोडं बरं वाटेल.
अरे मी काय म्हणतो वा, होय ते हरभरे ठेवले ते मी 5 किलो, ते 5 किलोचं पुस्तक दिसलं नाही मला, कुठे आहे ते? अरे तू स्वयंपाक कुठेच नाहीस का? ते हरभरे कुठे ठेवले म्हणला?
हा? बाबा, आई नाहीये तिथं.
अरे सुन बाई, तू आहेस का? मला वाटलं हे तुझी सासूच आहे का. हे कुठे गेले? ते हरभरे ठेवले ते बाई 5 किलो, ते माहित आहे का तुले?
नाही, मला नाही माहिती.
कुठे गेली?
काय माहिती, आई दारातच तर होत्या, तिकडेच आहेत, दुकानात असतील नाही तर.
दुकान तर बंद आहे, दुकानापुढून आलो मी. हे बाई ना हिंडतच राहते. अरे भाऊ बसा, ते घरच्याही ना ठेवले आणि बाहेर जायला ते, मी आवाज देतो.
हे कोणते ठेवलं बरं, मला माहिती नाही. जाऊ दे, चल मी भांडे घासते.
अरे भाऊ, ते माझी पोरगी चालली तर तिले उसळले पाहिजे होते म्हणून तुम्हाला म्हणलं होतं, औंधा पेरला नाही ना म्या हरभरा, मग पट्टेले भेटत नाही उसळीले, म्हणून तुम्हाला सांगून ठेवलं की बा 5 किलो आपली न्यारेस काढ जा. गावात कसं आपल्याला दुसऱ्याची गॅरंटी नाही. मागच्या वर्षी म्या त्या निवृत्तीला सांगितले होते भाऊ, त्यानं मातीराचे हरभरे दिले राजू मुले सांगा, मातेरो दिलो. आता मुले कळत नाही का, मी हाडाचा कास्तकार, मुले मातेरन मालातला फरक समजत नाही का? म्हणलं तर म्हणे काय म्हणे राजू म्हणे पोतं फोडून दिलं ना म्हणे तुम्हाला.
अन सारं मातेरं दिलं व मा पोरीले घरी गेल्यावर किती त्रास झाला. मग लेकरू लहान आहे तिचं, मग पोरीले बसा लागलं होतं आणि हे मग घरची <laughs> हे होते ना. तिची सासू म्हणे काय आणलं म्हणे मातेर, काले आणलं म्हणे, असं म्हणलं म्हणे. पोरगी सांगे मले फोनवर. मग मी आणलं औंदा, म्हटलं बाई मी भाऊलेच सांगतो अन तुमच्या घरची कशी गॅरंटी आहे मले. <laughs> आज पोरगी आली हो, सकाळूनच आली आणि जातोय म्हणते लागे जवळ बा संग हाय, त्याच्यानं काही राहत नाही, उभ्या उभ्या भेटीला आली. हा, असं का भाऊ? नाही नाही, हा, म्या ठेवेल आहे, म्या पहिले काढले. <laughs> घरी आल्या आल्या तुमचे हरभरे वेगळे काढून ठेवले आहेत म्या, पण हिनं ठेवलं ते कुठं, मी आवाज देतो हिला.
काय हो, कोण आहे हो? <laughs> पोरीसाठीच ठेवले असतील हो. नाही बाबा, असेच आणतात हो काही काही.
बरं सुनबाई, ते तो सासू काही कुठे गेली काय माहीत. ते आपल्या घरचे हरभरे माहीत आहेत का बा तुले? घरचेसाठी काढले होतं सासून दाईसाठी ते.
हो बाबा, ते मागेच आहेत, तिथंच ठेवलेले आहेत. डाळ करायसाठी काढले तेच ना घरच्यासाठी?
हो हो, त्यातलेच दे बरं बाई, 5 किलो मोज बरं आणि 5 किलो दे.
कशानं मोजायचे बाबा?
घे ना काही, आपण गहू काढतो की नाही, दळण देत नाहीस का त्यांना? घे, घे अंदाजे कशी आहे, 5-6 किलो काय तन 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 थोडी घ्यायला लागते. ए, तोही माणूस काही घरी खायला नाही घेऊन राहिला, ते पोरीच्या घरीसाठी घेतले त्यानं. <laughs> ते त्याचे काढले नाही रे, पण ते काय माहिती कुठे ठेवले, तर आपल्या घरचेच दे देऊन. ती पोरगी जाते म्हणते, तर मग त्या माणसाने त्या दिवसाला सांगितलं बोले घे 5 किलो दळण काढतं की नाही त्या मापानं घे. हा, 5 डबे टाक आणि दे बरं आणून बा तेवढं.
हो बाबा, देते.
आजो खाली आहे ना ठेवेल, उचलू बिचलू नाही को बापा, खाली ठेवेल आहे ना ते.
नाही नाही बाबा, इथं खालीच ठेवलेला आहे.
हा, तेच म्हणलं, उचला का असलं उचलू नको बापा. हा ना काढून बसा भाऊ. हं, ते घरच्या याच्यातलेच देतो. ते तुमच्या भावजाईनं ठेवले, कुकडे ठेवले आणि गेली आता कुठे गेली तर. <laughs> हे घरी काढले होते दाईसाठी, मग सुनबाईले म्हटलं त्यातलेच दे म्हटलं बाईले. हे घ्या भाऊ पैसे 5 किलोचे यातले काढून. काय राजे हो, पोरीले उसळले तर तो म्हणता आणि त्याचे पैसे देता का? हा, राहू द्या तिला म्हणा मोठ्या बाबाच्या अंगाचे आहेत म्हणा. हा, <laughs> तुमच्या घरच्यासाठी नेले असते तर घेतली असती म्या पैसे. आता लेक बैल देतो म्हणता आणि त्याचे इलाके पैसे देता का? राहू द्या. <laughs> असं समजीन मा शिटुलेच दिले. हा. <laughs>
हा हॅलो, हा बोल.
हा, काही नाही, काय करू राहिले?
का बरं, काय झालं? काय तब्येत चांगली आहे ना? आई बाबा कुठे गेले? घरीच आहेत ना?
अरे बा, सगळं चांगलं आहे. सहज केलता फोन, काय चालू आहे म्हटलं.
काय नाही बा, आता घरी चाललो होतो. <laughs> स्टेशनवरच आहे.
बापरे, आज उशीर झाला.
हो, उशीर झाला थोडा. <laughs> मला वाटलं फोन केला, म्हटलं काय झालं, कसं काय, चांगलं आहे सगळं?
हो मस्त. तुमचं कसं आहे?
आमचं काय बा, रुटीन लागलेलं आहे. सकाळी उठा, नाश्ता जा, चहा घ्या, हाताने घेतला तर घेतला, नाही करतही नाही मी आता. जीवार येते उन्हाळ्यात तसंही चहा घ्या जीवार येते. मेसचा डब्बा येते डायरेक्टच इकडे ऑफिसले, मग तिथं जेवलं की चाललं.
हो नाही, आता ऑफिसमधलंच सांगितलं नाही, बरं केलं.
हो, ते आधी ते सांगत होते ना डायरेक्ट ऑफिसमध्ये ते डब्बे, मग काय ते घरी येते त्याची वाट पाहा, मग तो संग आणा. हे इथले इथंच बरं आहे, इथं ऑफिसमध्ये आणून देते, ऑफिसमधून डबे घेऊन जातात. हे चांगलं आहे, मग इथंच लावून दिला मी. सारखंच आहे, 1500 होता ते आणि 1800 घेते फक्त, पण डब्बा चांगला असते.
हो का? बापरे, लय मस्त पुरला ना मग, स्वस्तातच आहे.
एकच टाइम आहे ना ग, संध्याकाळी तिकडचा दुसरा.
अरे हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो का? चांगलं आहे, बरं बरं आहे बाबा. बरं, रोज वेगवेगळं काही काही खायला भेटते.
हो मग काय तर मस्त. <laughs> कसलं काय ग, काहीतरी असते ते, बरंच बरं आहे ते. घरच्या सारखं जमते का इकडे? घरच्या सारखं मेळ नाही येत.
हा चला चला, तेवढं तरी महत्व समजलं जरा. <laughs>
बरं आत्या काय म्हणते? आत्याचं कसं काय आहे मामा? अरे शिटूचा फोन आलता हो.
हो का ताईचा कशासाठी?
असाच काय चालू आहे म्हणे, म्हटलं असाच बोलली, लय वेळ बोलली, दुपारी आलता तिचा फोन. <laughs> अरे बा तिच्या घरी गोंधळ झालता, तिच्या सासूची काय पोत चोरी गेलती न काय हरपली होती. मग ते आईले मग सांगतो बरं फोन करायचा, मी पाय विसरलो होतो. आईला सांगतो फोन करजो म्हणा शिटूच्या घरी, सासू संग बोलजो म्हणा तिच्या. हा त्या बाईची पोत हरपली होती, सापडली म्हणा, ते काय गावातल्याच बाईच्या घरी सापडली असं काही सांगी शिटूबाई. मी ऑफिसमध्ये होतो, त्याच्यात मी काही जास्त बोललो नाही. तिला म्हटलं मी संध्याकाळी शांततेनं करतो तुला फोन, तू फोन लावजो आणि आईला सांगतो बोलायचं.
अरे हो का, काहीच माहित नाही. बरोबर आहे हो ताईचा, म्हणून 2-3 दिवस झाले फोन नाही, मी पण केला नाही. मला वाटलं ते कामात असतील काही.
नाही नाही, ते या घरातच होते त्याच्या. बरं मी ठेवतो, ट्रेन आली हा.
हो हो, ठेवा ठेवा हो.